Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर एका लाईनीत दीडशे फळ भरते. मा रामाग्रोचे वापरल्यामुळं कमी खर्च झालेला आहे आणि चांगलं उत्पन्न मिळालं आहे.
शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी राहुल आटोळे आणि आज आपण आलेलो आहे सावळ या गावी. आज स्टार्ट टू एंड आज आपण रामा ॲग्रोटेकची वापरलेली औषधं आहेत कलिंगडाच्या प्लॉटवरती कसा रिझल्ट आला आहे ते आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. या प्लॉटला आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत रामा ॲग्रोटेकची औषधं वापरलेली आहेत, तर जाणून घेऊ शेतकऱ्यांविषयी माहिती. नमस्कार नाना.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ दादाराम आटोळे, राहणार सावळ, तालुका जिल्हा पुणे.
तर आपण सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकची औषधाचा वापर केलेला आहे. तर नाना, ही कुठली व्हरायटी आहे?
शिंबा कलिंगडाची लागवड केलेली आहे, शिंबा जातीची.
सिंबा जातीची.
क्षेत्र तीस गुंठ आहे. त्यात अडतीसशे रोपं लावलेत बघा.
लागण केल्यापासून पाचव्या दिवसापासून रामा ॲग्रोटेकची आपल्याला या औषधांची सुरुवात केली. पहिल्यांदा ड्रिंचिंग केलं, परत त्याला फवारणी घेतली, परत ड्रिंचिंग केलं एक दोन तीन वेळा, तेव्हापासूनचा हे रिझल्ट आहे. एकंदरीत ही प्रोडक्ट वापरल्यावर नाना कधी रिझल्ट दिसायला लागला?
आम्हाला एक पंधरा दिवसापासून दिसायला लागला चांगले रोपं बिपं व्यवस्थित लांबायला लागली.
ना ना आजवर पण कलिंगडाचा प्लॉट होता, त्याच्यात आणि ह्याच्यात काय तफावत वाटते तुम्हाला?
आता ह्यावेळेस वाय साईज मोठी वाटते.
बघू शकता आपण आणि त्याचा आकार बी बघू शकता कसा आहे.
साधारण पाच किलोचं वजनच झालं असेल.
तर शेतकरी मित्रांनो, त्या प्लॉटमध्ये आहे का नाही सगळीकडे एकसारखी साईज आहे कलिंगडाची. असं काही हे नाही झालेलं की कोणत्या ठिकाणी कमी जास्त, सगळीकडे पाहू शकता आपण रिझल्ट बी कसा आहे. येणारा व्यापारी वर्ग नाना तुम्हाला काय म्हणतोय?
व्यापारी म्हणले की चांगला माल आहे यंदा आणि एक दहा दिवसाचा टाईम आहे म्हणले.
अजून एक दहा दिवस.
दहा दिवसांनी म्हणले आम्ही उचलू माल.
हां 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 तेच की. आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं काय येते अजून?
साईज साईज चांगली झाली म्हणणं आहे त्यांचं. साईज आणि कलर बी चांगला आहे.
साईज चांगले झाले. कलर सकाळी शेतकऱ्यांनी मापलेले आहेत, एका लाईनमध्ये किती फळ आहेत तरी नाना?
सकाळी मापलीत साधारण बारा लाईन आहे त्या अर्ध्यापर्यंत, तर एका लाईनीत दीडशे फळ भरते.
हां
ते बी चाकलेलं काय ओळखायला नाही, पण दिसली तेवढीच पाल्या झाकलेल्या आणि गावते सर.
हां हां सरासरी सरासरी आणि पाच किलो वेट झालेला आहे या प्रत्येक कलिंगडाचं.
हा, सरासरी पाच किलो.
त्यामुळं चांगला रिझल्ट रामा ॲग्रोटेककडून आलेला आहे आपल्याला.
सुरुवातीपासूनच आम्ही रामाग्रोची सगळी औषधं वापरली होती, पण गेल्या वर्षी जी वापरली होती ती बाहेरची औषधं जास्त वापरल्या गेली. यंदा रामाग्रोची औषधं कमी वापरल्या गेली, चांगला फायदा मिळाला. हा, उत्पादनाला चांगला फायदा मिळाला यंदा. आणि रामाग्रोची औषधं वापरल्यामुळे फवारण्या बी कमी घ्यावं लागल्या गेल्या वर्षीपेक्षा.
कलिंगडाची जी साईज आहे का नाही साईज, पानाची कॅनोपी, परत जे दिसतंय ना एकसारखे वेलाची बी सगळी रुंदी बिंदी, वेल पण बघू शकता तुम्ही कसं आहे.
आणि पानाची
तर एका वेलाला साधारण चा चार ते पाच कलिंगड आहेत आणि ते पण पाच पाच किलोच्या दरम्यान झालेले आहेत आता सध्या. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गेल्या वर्षी बी कलिंगड होतं, त्यापेक्षा यंदा बाहेरची औषधं कमी असल्यामुळे यालाची बी वाढ चांगली आहे आणि कलिंगडाची पण साईज चांगली झालेली आहे. कुठल्याही प्रकारच्या रोगाला पण बळी पडलं नाही. आणि आपले पहिल्यापासून रामा ॲग्रोचे निमकरंज, घटमुट निम, परत बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, बायोसृष्टी, सायझर या प्रत्येक औषधांचा दिलेले आहेत, त्याच्यामुळे कॉम्बिनेशननुसार त्यामुळे ह्याचा रिझल्ट पण तसा जोरदार आलेला आहे. आणि दरवर्षीपेक्षाही गेल्या वर्षी जास्त खर्च रासायनिकचा झाला, पण यंदा तेवढा रामा ॲग्रोटेकच्या औषधांचा एवढा खर्च झालेला नाही.
गेल्या वर्षीच्या कलिंगडाच्या खर्चाबाबतीत यंदा वायस मा रामागृची वापरल्यामुळं कमी खर्च झालेला आहे आणि चांगलं उत्पन्न मिळालं आहे.
आणि जा म्हणजे वेल पण म्हणजे ह्या रोगाला कुठल्या बळी पडलं.
हा वेल बी रोगाला बळी पडला नाही आणि साईज बी चांगली झाली आणि माल भरपूर माल लागलेला आहे.
एक दहा दिवसांनी अजून पण आपण औषधांचा अजून एक डोस राहिलेला आहे, तो डोस झाला ना मग दहा दिवसांनी हार्वेस्टिंग होणार आहे. मग त्यानंतर शेतकऱ्यांकडून जाणून घेणार खर्चाच्या बाबतीत टनेज किती, ॲव्हरेज टनेज किती निघतंय, त्यानुसार आपण बघणार आहोत. दहा दिवसांनी आपण याचा फायनल रिझल्ट बघू. रामकृष्ण हरी. पुढचा जे डोस जे आहे ना तो बायोसृष्टीचा द्यायचा आहे आणि सायझरचा द्यायचा आहे.
दोन हां
आणि त्यानंतर जो रिझल्ट बघणार आहे दहा दिवसांनी त्यावेळेस पण आपण बघू. आता सध्याला पाच किलो आहे, त्यानंतर काय जास्त होतोय ते पण बघूया आपण. आणि दहा दिवसानंतर ज्यावेळेस हे हार्वेस्टिंग होणार आहे ना त्यावेळेस आपण ह्याची एक बाईट घेऊ.
टनेज.
रामकृष्ण हरी.